तर 80 किलोचे सर्व पैलवान तयार आहे.
70 किलो का गट का नंबर चालू हुआ है. समाधान गायकवाड़ लाल पट्टी.
धारक नाही.
ये पहलवान.
सोहम गरजू.
हरियाणाचा पैलवान नवीन मोर.
2 पॉइंट समाधान घोड़गे लाल पट्टी वाले को मिले हैं.
80 किलो. अर्पण जगदाळे पोखरी लाल पट्टी.
भारत माता कुस्ती केंद्रात सराव करतायत.
निळे पट्टी.
अजून समाधान गायकवाडला अजून 2 पॉईंट भेटलेले आहे.
छोट्या मोठ्या सहकाऱ्यांना कुस्ती कशी करायची याचं मार्गदर्शन करतायत. अर्जुन मामाचे सहकारी आहेत. नवा मोर आहे आता, जुना मोर नाही आणि वन्स नाही.
नीले को नीला 2 पॉइंट.
पुन्हा 5 वर्ष.
समाधान गायकवाड 4 पॉइंट लाल पट्टी.
कालच्या काय होते या टायमाच्या आठवणी, धनाधन निर्णय लागत होते.
नीला पट्टी 0-2.
रामू चाचा हरणे, विष्णुदादा हरणे आणि हरिभाऊ जौ.
समाधान गायकवाड 4 पॉइंट.
आणि गोरख नाना या मंडळींचा सन्मान होतोय, त्यांना विनंती आहे आपण या.
संपलेल्या कुस्तीमध्ये समाधान गायकवाड हा हर्सुलचा पट्टा विन झालेला आहे.
मध्ये
समाधान गायकवाड हर्सुल 70 किलो में विन हो गया है.
रामूच्या पाहुण्याला घेऊन या.